हाय हॅलो नमस्कार, मी उषा. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर बघा, आज लग्नामुळं आमच्या घरी घाणा आणि बांगड्याचा कार्यक्रम आहे. तर इथं बघा सगळ्यांची तयारी चालू झाली. इथं बघा आता मी कलशावरती स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून घेते. इथं बघू शकता आता आमचं डेकोरेशन बऱ्यापैकी झालंय. तर जात्यावर ते हळकुंड दळायचे असतात, त्याच्यामुळं अगोदर सगळ्या बायका जात्याची पूजा करून घेत आहेत आणि त्यानंतर हळकुंड वाटायचे जे काही हळदीसाठी लागतात, त्याच्यामुळं.
इकडे हिच्याकडे बघा,
हा
साडी फक्त वर करा. वेगळ्या पद्धतीने काढला. हो काढलं.
हे बघा आता ताईनी येताना दरवाजाचे तोरण आणलेत, जे की नवरदेवाच्या बहिणीनं आणतात, त्याच्यामुळे आमच्या ननंदबाई येताना ते तोरण घेऊन आल आलेत आणि ते आता दरवाजावरती लावायचं चालले. काल बनवले तांदूळ हे आता इथं सगळे बसून बॅगमध्ये भरून घेतात.
होय होय जया.
जास्त बोलू शकत नाही.
मारुती देवाईला, मारुती देवाईला, मारुती देवाईला, मारुती देवाईला.
बघा, आत्ता दिवसभर घाणा बांगड्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आत्ता वाजलेत रात्रीचे बारा वाजून गेलेत आणि आता आम्ही डाळ शिजाय टाकली, कारण आम्हाला शिदोरी बनवायची, शिदोरी घेऊन पाठवायचे नवरी आणण्यासाठी सकाळी लवकर, त्याच्यामुळं आता आम्ही लवकरच डाळ शिजायला टाकली आणि त्यानंतर पोळ्या बनवणार आहे.
बिरूला बी चार वाजता उठवायचं या भाजी आणायला जायचं, भाजी आणायला जायचंय, भाजी आणायला अकलूजला मार्केटला.
सोबत नरोवट्याची
संग सोबत नरुवट्याची, संग सोबत नरुवट्याची,
माये बाईला जायावईला, माये बाईला जायावईला.
माई बाईला.
आता वाजलेत पहाटेचे चार आणि आमच्या बऱ्यापैकी पोळ्या तयार करून झालेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.